साधी सरळ गोष्ट आहे, आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातात घ्यायची आहे, हे वाक्य आहे शरद पवार यांचं. हे वाक्य काय शरद पवार यांनी पहिल्यांदा म्हटलंय असंही नाही, पण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे वाक्य बोलून शरद पवार काय साध्य करू इच्छित आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता मुद्दा क्रमांक 2, जे लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी केलं तेच शरद पवार विधानसभा निवडणुकीत करताना दिसत आहेत. लोकसभेत एक पाय पुढे असलेल्या ठाकरेंना मागे टाकून शरद पवारांनी आतापर्यंत 6 पावलं टाकली आहेत. ती पावलं कोणती आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात समजून घेणार आहोत. त्याआधी आम्ही तुमच्या राजकीय ज्ञानामध्ये काही भर टाकत आहोत असं तुम्हाला वाटत असेल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या LagavBattiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून राजकारणातल्या तुमच्यापर्यंत न पोहोचलेल्या गोष्टी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी सूरज पाटील आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. सुप्रिया सुळे यांनी सातारा दौऱ्यावर असताना एक विधान केलंय. महाविकास आघाडीचे प्रतिनिधी येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये जागा वाटपांबद्दल घोषणा करतील अशी माहिती सुळेंनी माध्यमांना दिली आहे. व्हिडिओची सुरुवात होते एका फ्लॅशबॅकपासून. यंदाची लोकसभा निवडणूक झाली, महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी चांगली कामगिरी केली. तिघांचे मिळून 30 आणि महाविकास आघाडी समर्थक 1 असे एकूण 31 उमेदवार महाविकास आघाडीचे जिंकून आले. त्या निवडणुकीआधी जागा वाटपावरून राडा झाला, नाराजी नाट्य झाली, वाद झाला, पण ठाकरेंनी आपला हट्ट काही सोडला नाही. 2019मध्ये लढलेल्या काही जागांवर पाणी सोडलं असलं तरी ज्या ठरवल्या होत्या त्या जागांवर ठाकरेंनी आपले उमेदवार उतरवलेच. लोकसभा निवडणुकीच्या आधीच ठाकरेंनी आपल्याला हव्या असलेल्या उमेदवारांची यादी केली. त्या उमेदवारांच्या मतदारसंघात जाऊन विधानसभा मतदारसंघ निहाय सभा घ्यायला सुरुवात केली होती. निवडणुकीच्या आधीच रत्नागिरी, रायगड, धाराशिव, यवतमाळ, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, सांगली अशा अनेक ठिकाणी सभा घेतल्या होत्या आणि तिथे उमेदवार कोण असू शकतो याचे संकेत आधीच दिले होते. त्याच्या काही दिवसात लोकसभेची घोषणा झाली आणि ठाकरेंनी ज्या नेत्यांच्या नावांची घोषणा केली होती त्यांची उमेदवारी जाहीर झाली. आता निकाल लागला. ठाकरेंनी 21 उमेदवार दिले होते, त्यातले 12 पराभूत झाले, 9 जिंकले. महाविकास आघाडीच्या एकूण विजयासमोर ठाकरेंचा हा पराभव मीडियासमोर जास्त आलाच नाही. असो, आता कट टू विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी. गेल्या काही निवडणुकींचा आढावा घेतला तर जवळपास 1 सप्टेंबरच्या आसपास विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होते. त्या आचारसंहितेच्या आधीच आपल्याला अनुकूल असलेल्या मतदारसंघांची चाचपणी करण्यासाठी प्रत्येक पक्ष मैदानात उतरलेत. आता इथून पुढे जागा वाटप करून काही ठिकाणी भांडणं होतील हा वेगळा मुद्दा, पण या सगळ्यात पहिलं पाऊल टाकले ते म्हणजे शरद पवारांनी. लोकसभेत जे उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या आधीच सभा घेतल्या होत्या, उमेदवार दिले होते, तसाच प्लॅन शरद पवारांचा असल्याचं दिसतोय. त्याचं कारण म्हणजे पवारांच्या आधीच ठरलेले 12 उमेदवार आणि निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या इतर 6 नावांची घोषणा. सांगायचा मुद्दा काय तर शरद पवारांनी आपल्या वाट्याला येणाऱ्या मतदारसंघातील उमेदवारांच्या घोषणा करण्याचं काम सुरू केलंय. अजित पवारांसोबत सध्या 40 आमदार आहेत. त्यापैकी अनेक ठिकाणी उमेदवार बदलीचा किंवा उमेदवार अदला बदलीचा प्रस्ताव भाजपच्या नेत्यांकडून ठेवला जाऊ शकतो. थोडक्यात काय तर दादांसोबत असलेल्या अनेक आमदारांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. मग दादांसोबत असलेल्या आमदारांसमोर एकच पर्याय उरतो, तो म्हणजे शरद पवारांसोबत जाण्याचा. आता दादांसोबत असलेल्या आमदारांपैकी किती आमदारांना शरद पवार आपल्यासोबत घेणार याचं उत्तर पुढील काही दिवसात आपल्याला समजू शकेलच. आता आपल्या व्हिडिओतला शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवारांनी जाहीर केलेले उमेदवार. निवडणुकीच्या आधीच आपल्याला हव्या असलेल्या मतदारसंघामध्ये दौरे करायचे, तिथल्या संभाव्य आणि जिंकून येतील अशा नावांबद्दल चर्चा घडवून आणायची आणि महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये अशाच जागांचा प्रस्ताव ठेवायचा, हाच शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांचा प्लॅन असल्याचं म्हटलं जात आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या 6 जागांवरती फोकस करणार आहोत त्यातल्या 3 अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या, एक भाजपची आणि एक स्वाभिमानी पक्षाची आणि एक स्वतः शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आहे. त्या 6 पैकी पहिली जागा आहे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाची. मुळात इथं दिवंगत RR Patil यांच्या पत्नी सुमन पाटील आमदार आहेत. त्या सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. मात्र यंदाच्या विधानसभेत सुमन पाटील यांच्या जागी त्यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवणार असल्याचे संकेत शरद पवारांनी दिलेत. 2019चं चित्र पाहायचं झाल्यास सुमन पाटलांनी शिवसेनेच्या अजितराव घोरपडे यांचा तब्बल 62,532 मतांच्या फरकाने पराभव केला होता. आता ज्या अजित घोरपडे यांचा उल्लेख आपण केलाय त्यांनी यंदाच्या लोकसभेत सांगलीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटलांचं काम केलंय. म्हणजेच महाविकास आघाडीकडून तिकीट मिळण्याची उमेद घोरपडेंना होती, पण पवारांनी रोहित पाटलांच्या नावाची घोषणा केल्यामुळे घोरपडेंना महायुतीच्या बाजूने किंबहुना अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेल्याशिवाय पर्याय नसल्याचं बोललं जाते. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आधीपासूनच इच्छुक असलेले राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव पाटील ही यंदाच्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे तासगावमध्ये तिरंगी सामना होण्याची दाट शक्यता आहे. पवारांनी घोषणा केलेली पुढची जागा म्हणजे माळशिरसची. मुळात ही उमेदवारी आजकाल घोषित केलेली नाहीये, तर या उमेदवारीची घोषणा झाली आहे लोकसभा निवडणुकीच्या वेळीच. 2019 मध्ये या मतदारसंघातून भाजपचे राम सातपुते विरुद्ध राष्ट्रवादीचे उत्तम जानकर अशी लढाई झाली होती. इथे राम सातपुतेंचा विजय झाला, जानकर पराभूत झाले. त्यानंतर जानकर हे भाजपच्या बाजूने काहीसे दिसले होते. मात्र लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान ऑफिशियली ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रचार करू लागले आणि तेव्हाच ठरलं की येणाऱ्या विधानसभेचे माळशिरसचे मविआचे उमेदवार उत्तम जानकर असतील. आता 2019चाच आढावा घेतला तर उत्तम जानकरांचा फक्त 2590 मतांच्या फरकाने पराभव झालाय. त्यामुळे तो पराभव भरून काढण्यासाठी यंदा जानकर काम करताना दिसत आहेत. बाकी 22 जुलै रोजी त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. ती भेट शुभेच्छा देण्यासाठी होती की आणखी कशासाठी हे येणारा काळच सांगू शकतो. आपल्या व्हिडिओतला तिसरा मतदारसंघ आहे अकोले विधानसभेचा. इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे किरण लहामटे आमदार आहेत. 2019च्या विधानसभेत भाजपच्या वैभव पिचड यांचा पराभव करून ते आमदार झाले होते. मुळात मधुकर पिचड आणि त्यांचे चिरंजीव वैभव पिचड यांनी 2019 मध्येच राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता माजी आणि आजी आमदार असे दोघेही महायुतीमध्येच आहेत. त्यामुळे कोणाला एकालाच उमेदवारी मिळेल हे नक्की आहे. याच कारणामुळे सुरुवातीच्या काळात उमेदवारी मिळवण्यासाठी मधुकर पिचड आणि त्यांचे चिरंजीव वैभव पिचड शरद पवारांसोबत येतील असं बोललं गेलं होतं. पण शरद पवारांनी ना आजी आमदाराला सोबत घेतलं ना माजी आमदाराला. शरद पवारांनी ऐन तिशीतला तरुण अमित भांगरेंना उमेदवारीचे संकेत दिलेत. अमित भांगरे हे शरद पवारांचे जुने सहकारी यशवंतराव भांगरे यांचे नातू तर दिवंगत अशोकराव भांगरे यांचे चिरंजीव आहेत. अहमदनगर जिल्हा बँकेचे संचालक म्हणून अमित भांगरे सध्या काम सांभाळत आहेत. आता हेच भांगरे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अकोलेचे उमेदवार असू शकतात.
पुढचा मतदारसंघ आहे करमाळ्याचा. इथं राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष आमदार संजय मामा शिंदे आहेत. हे शिंदे सध्या महायुतीच्या बाजूने आहेत. या जागेवर भाजपकडूनही दावा केला जातोय, पण अजित पवार ही जागा सोडायला तयार नाहीत. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या उमेदवाराची घोषणा केली आहे. नाव आहे नारायण पाटील. याच नारायण पाटलांनी 2019 मध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती आणि 73,328 मते मिळवली होती. फक्त 5,494 मतांच्या फरकाने पाटलांचा पराभव झाला होता. आता तोच पराभव भरून काढण्याच्या तयारीला नारायण पाटील लागले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे शरद पवारांच्या जवळचे मानले जाणारे आमदार दिलीप वळसे पाटलांचा आंबेगाव विधानसभा मतदारसंघ. दिलीप वळसे पाटील सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. यंदाच्या विधानसभेत ते मागे राहून त्यांची कन्या पूर्वा वळसे पाटलांना ते मैदानात उतरू शकतात अशा चर्चा आहेत. म्हणजेच महायुतीकडून पूर्वा वळसे पाटील किंवा दिलीप वळसे पाटील या दोघांपैकी एक नाव फायनल आहे. दुसरीकडे शरद पवारांनी मात्र दिलीप वळसे पाटलांचे विरोधक मानल्या जाणाऱ्या देवदत्त निकमांना मैदानात उतरवले. हे तेच निकम आहेत ज्यांना मंचर बाजार समितीच्या निवडणुकीत वळसे पाटलांनी तिकीट द्यायला नकार दिला होता आणि वळसे पाटलांच्या विरोधात त्यांनी बंडखोरी करून विजय मिळवला होता. आता यंदाच्या निवडणुकीत वळसे पाटील विरुद्ध निकम असा सामना पाहायला मिळणार आहे हे नक्की आहे. आपल्या व्हिडिओतला शेवटचा मतदारसंघ आहे बारामतीचा. ही लढाई आपल्या सगळ्यांसाठी नवीन नाहीये. 1967 ते 1990 पर्यंत शरद पवार आणि 1991 ते 2019 पर्यंत अजित पवार हे दोनच चेहरे बारामती विधानसभेने आजपर्यंत पाहिलेत. अनेकांनी यांच्या विरोधात निवडणुका लढल्या, पण सगळ्यांचा पराभव झाला. यंदाच्या निवडणुकीत मात्र ट्विस्ट आहे. पुतण्या विरुद्ध काका अशी इथली लढाई होणार आहे. अजित पवारांच्या स्ट्रॅटेजीनुसार काम करणारे युगेंद्र पवार हे यंदाच्या विधानसभेत बारामती मतदारसंघातून मैदानात उतरण्याची तयारी करत आहेत. दुसरीकडे अजित पवार हे नाव फायनल आहे. त्यामुळे लोकसभेत जसं बारामती मतदारसंघाकडे देशाचं लक्ष होतं, अगदी तसंच विधानसभेतही बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष असेल यात काही शंका नाही. त्यामुळे अशाच लक्ष लागून असलेल्या विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील आतल्या बातम्या समजून घेण्यासाठी आत्ताच आमच्या LagavBattiला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.